पेरूचं सरबत.
पेरूचा सरबत केलेला असा इकडे. आणि बाबू जत्रेचा जागरण. किती वाजता उठलो बाबू?
सकाळी 6, 6:30 झोपलो तो, आता माका वाटतं 6:30च उठलो बरोबर. आता जेवताय.
जत्रा घराकडे गेलोस ती. पोपटाचं मंडळी आमच्या असो विषय असा, त्याका एक गोष्ट आवडली का तीच गोष्ट खाऊक बघता, म्हणजे 4-5 दिवस कंटिन्यू, दुसरा काय खाना नाही असो विषय आता रामफळ घातले ना, त्याका रामफळ होया.
काय पण झाला. तेव्हा पेरू काल आणले, काल मिळाक नाही बाजारात, सगळी भर शोधले नाही. तर पेरू आणले आणि डाळिंब आणले आणि दोन्ही खाना नाही. मिरची घातली ती पण टाकून दिली आणि खोबरा खाय ता पण फेकूक लागलो.
हो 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 हो, दिव्याताई कमिंग.
मी म्हणते टीव्ही लावून नाही की काय?
टीव्ही लावून ठेवलो तुझ्यासाठी. पप्पा, पप्पा, नवीन टेपचा आवाज कमेंट असत. टेप किती रुपये खर्च येलो?
काय?
होया.
काय बघता?
सात तो तुमका घालता आता ते काय हवया.
काय?
दूध होया.
ए.
ये हा ये ये जा, मालक बोलतो जा.
अरे अरे, काय ना?
ये दो.
आता दूध दूध आहे.
आमचे लाड केला.
चल.
काय? कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. So मंडळी, आज आपण इल्लेले असो पावशीमध्ये. पावशीमध्ये सुंदर गणेश मंदिर असा. आतमध्ये इलात तर बऱ्याच जणांना माहिती असताला, आणाक तर माहितीच हा. आणि आम्ही ऑलरेडी दर्शन घेतलो, तुमका पण दर्शन करवते. आजचो ब्लॉग थोडंसो डिफरंट जागेवरनं चालू झालो हा, पण इकडचा लोकेशन एक नंबर असा, बऱ्याच जणांका माहिती नसता. पहिला तर आतमध्ये जाऊया. गणपती बाप्पांची सुंदर मूर्ती असा आतमध्ये. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुमका इकडचो आजूबाजूचा निसर्ग दाखवते. दर्शन तर घेऊन झाला आणि मंदिराच्या आवारातलं तुमका निसर्ग दाखवते. एकदम सुंदर असा. बाकी मंदिर ऑलरेडी निसर्गाच्या सानिध्यातच हा. चारी साईडला सुंदर झाडं असत आणि इकडे तुमका गाडीचं वगैरे काही आवाज येऊचो नाही. एकदम सुंदर. आणि या साईडला बघू शकताय तलाव सुंदर. आता कसला पाणी भरलेला बघा आणि किती सुंदर वाटतं बघा. जर तुम्ही मंडळी मच्छिंद्रनाथ तपोभूमीवरती जर दर्शन घेऊक येत असाल तर थोडासा पुढे येलात की डाव्या साईडला आतमध्ये रोड गेलो. कोणाक पण विचारा गणेश मंदिर कुठे आहे म्हणा पावशीचा, कोण पण तुमका सांगताला. तुमका ह्या लोकेशन अजिबात मिस होऊचा नाही मग, एकदम सुंदर असा. आजची सुरुवात म्हटला थोडी वेगळ्या जागेवर ना करूया.
एक नंबर.
एक नंबर. आणि ह्या प्लेसवरती म्हणजे आपण ऑलरेडी येऊन गेलेले असो, पण आता थोडं कामानिमित्त येले, तर आपण तुमका दाखवेन कशामुळे इल्लेलो असे, कशासाठी इल्लेलो असे तो. सो असा असा भारी वाटतं ना ना?
एक नंबर.
पाणी दिसला का असेच नखरे चालू असतात.
नदीत जाऊ काय आता कधी?
काल जत्रेचा ब्लॉग बघितला असताना मस्त मस्त कमेंट असतात सगळ्यांचे. एक विषय गडबड झाली, अनाचा खाजा परत घराचकडे राहुला.
आजा
जत्रेचा खाजा
क्षेत्रात फिरलो तितकेच खूप झाला.
कसला भारी वाटतं ना, कसलो गाड्यांचा आवाज नाही, काय नाही काय नाही, एकदम शांतता.
एक नंबर शांत एकदम वातावरण. फक्त पक्ष्यांचे आवाज ऐकायचे.
पक्ष्यांच्या सगळ्या पक्ष्यांचे तुमका क्लिअर आवाज ऐका घेतले, एवढा भारी आहे. तर म्हणजे आपण इकडे कशासाठी इल्लेलो होता तुमका आता मी सांगतोय. तर आपल्या पाठीमागे बघू शकता एक मुलांचो ग्रुप दिसता तुमका आणि हॉर्टिकल्चरची मुलं असतात आणि एक वेगळे प्लांट रेडी करतात. हे प्लांट तुम्ही कुठे ना कुठे तरी एकदा तरी बघितलंच असतात, मूवी म्हणा आणि अजून काय. तर पहिले प्लांट कुठचे असतात ते तुमका दाखवते आणि कशा प्रकारे रेडी केलेले असतात ते दाखवते. बघू शकताय काय म्हणतात त्या प्लांटना,
या प्लांटला आपण कोकेडामा म्हणतो.
कोकेडामा.
ही एक जापानीज कला आहे जी आम्ही एक हॉर्टिकल्चरचा गट आहे ते मिळून आम्ही करतो.
हां ओके.
तर आम्ही हे लोकांना विकतो ज्यांना घरामध्ये काही असं सौंदर्यासाठी लागतात, डेकोरेशनसाठी लागतात.
हां म्हणजे डेकोरेशनसाठी वगैरे तुम्ही ऑफिस म्हणा किंवा हॉटेल असून दे, रिसॉर्ट वगैरे काही पण असून दे, रिसेप्शनमध्ये वगैरे तुम्ही बघितलं असाल बऱ्यापैकी यांना. पण एक मोठी गोष्ट आहे काय, आपण आता मी कोकणातच राहतोय, सगळ्यांना माहिती आहे. तर ही वेल एज्युकेटेड मुलं आहेत आणि शेतीविषयक फळांविषयी शिक्षण घेत आहेत आणि फक्त शिक्षण लेखी नसून तुम्ही बघू शकताय प्रॅक्टिकल स्वरूपात कशा प्रकारे शिक्षण घेऊन, जापानीज आर्ट आहे ना हे, तर ही मुलं इकडे शिकून रेडी करतायत.
हो, जापानीज आर्ट.
आणि त्याचे प्राइजेस वगैरे कसे आहेत ते पण विचारून घेऊया. मुळात हे बनवतात कशापासून?
हे बनवतात आपण सगळ्यात पहिले यूज करतो माती, प्रोटोमिल किंवा शेणखत पण वापरू शकतो आपण आणि कोकोपीट वापरतो.
माती. ओके ओके, म्हणजे सगळ्या नॅचरल गोष्टी.
सगळे नॅचरल गोष्टी, याच्यामध्ये कोणतंही असं केमिकलचं खत वापरलं जात नाही, सगळे नॅचरल गोष्टी.
ओके हो. आणि समजा आता एक रेडी केलं तर ते किती महिने किंवा किती वर्ष राहतं?
हे 1-2 वर्ष टिकतं.
1-2 वर्ष.
आणि त्यांना पाणी द्यायचं असलं तर आठवड्यामधून फक्त एक दिवस 3 मिनिटं पाण्यात डुबवून काढायचं.
हां ओके. महत्वाचं म्हणजे नॅचरल प्लांट्स आहेत, तुम्ही बघू शकता, आर्टिफिशियल काही नाही याच्यामध्ये. इकडे अजून वेगळ्या डिझाईन्स आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा, बघू शकताय इकडे का.
हे सिंगोनियम प्लांट आहे.
ओके, वेगवेगळे प्लांट्स सुद्धा वापरतात. आणि या साईडला हे बघा, या साईडला मला वाटतं सुरुवातीची प्रोसेस आहे एकदम त्यांची, रेडी कशा प्रकारे केलं जातं. आणि बाकी माती सोडून अजून काय यूज होतो? हे कॉयर.
कॉयर, माती सोडून कॉयर,
हाँ, कोयर माटी के ऊपर कोयर डालते हैं.
ओके
त्याच्यावर मग थ्रेडने ते बांधला जातो बॉल.
ओके,
त्यानंतर बुल लागतं.
बघू शकताय ही एक युनिक डिझाईन आहे आणि निश्चितच तुमचं घर असून दे, ऑफिस असून दे, एकदम सुंदर दिसेल यामुळे. सो याचे प्राइजेस वगैरे कसे आहेत?
प्राइजेस, याचे जे प्राइजेस हे प्लांटनुसार व्हॅरी करतात.
ओके,
मुळात सगळ्यात कमीत कमी 300 पासून सुरुवात होते.
300 पासून सुरुवात.
हो,
आणि समजा जर मी घेऊन गेलो तर आता याला पाणी वगैरे द्यायचं कसं?
याला आठवड्यातून एकच दिवस द्यायचं, 2 मिनिटं फक्त पाण्यात डुबवायचं आणि काढून ठेवायचं.
ओके, डुबवायचं.
याला तुम्ही उन्हाची गरज नाही, पार्शियल ऊनमध्ये ठेवू शकता, खिडकीमध्ये ठेवू शकतात किंवा कोणी घरात पाहुणे आले त्यांना चहा पाजतो आपण, तर त्यांच्या टेबलवर तुम्ही ठेवू शकता.
हां ओके ओके हां ओके.
तर मंडळी बघू शकता, एक घेण्यासारखी गोष्ट आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी खाली कॉन्टॅक्ट नंबर आणि बाकी डिटेल देतोय. तुम्हाला प्लांट हवा तर तुम्ही विचारून घेऊ शकताय बनवून त्यांच्याकडनं. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि ही कला, हा आर्ट आपल्याकडे केला जातो हे पण लोकांना कळेल. So thank you very much माहिती सांगितल्याबद्दल.
Thank you.
A few moments later.
मंडळी, डायरेक्ट तुमका भेटते आता घराकडे. तर घराकडे तर मी इल्लेलो असे आणि काळोख झालेलो, त्याच्यामुळे बाहेरचा काय मग रेकॉर्ड करूक नाही. आणि घराकडे इल्यानंतर आईन काय दिलं ना बघा. काय आई?
पेरूचं ज्यूस. हे बघा, पेरूचं सरबत.
पेरूचा सरबत केलेला असं इकडे. आणि बाबू जत्रेचा जागरण. किती वाजता उठलो बाबू?
सकाळी 6, 6:30 झोपलो तो, आता माका वाटतं 6:30च उठलो बरोबर. आता जेवताय.
जत्रा घराकडे गेलोस ती. बाबून म्हणजे जत्रा घराकडे केल्यान, तर आपण याचा आनंद घेतो. आणि काय काय जत्रेक घेतलो त्या तुमका सांगतंय.
तेच एक.
<laughs> पहिलं आपण ह्या पिऊया, पेरूचा ज्यूस. असा दिसता, चांगला, मस्त लागता, एकदम भारी. मी तर काय घेऊक नाही, बाकी बारीक सारीक काय आईने घेतल्यानी तर काय माहिती नाही माका.
ह्या काय, हे आपल्या शरूचा. हे गाडी आहे जीतसाठी आहेत. त्याका असले थार.
पहिले आम्ही भयानक खेळो असल्या गाडीनी, लहान असताना सगळेच खेळतात.
हे बारको डंपर, मोठो कॅन्टर आणि ही थार गाडी.
हॅ, थार मंडई.
हे बघा, खरी येत तेव्हा येत पण असे जीप करा तशीच दिसत.
जीप. <laughs> चल, थार थार.
गुलाब, अरे त्या गुलाबाचं उकत खंय पडलो. ह्या बघ.
आजी एक घेतलेला.
हा, आता माळतली कशी?
उभं लावून घेऊ आता का.
ह्याच्यात नाही तर काहीतरी करून असं पिन लावून घेऊ.
दिव्यान काय घेतलं का माहित नाही, पण आता हिला कायच कळताला.
ह्यो का कासव. ह्या बघ, ह्या दिव्याचा खेळणा. फुगो हाडल्यान तो बनीन फोडल्यान.
<laughs>
बनी खेळाक गेलो आणि फोडूनच टाकल्यान.
अजून येऊक नाही दिव्या, दिव्या कामाक गेला.
कसं तरी तर. आणि काय आम्ही घेऊ ना मोठी शहर, फक्त खाजा घेतला.
तर खाजा हयच बऱ्याच जणांका द्यावचा.
पिशी भरता हयच कोणाक ज्यांचा देवचा होता त्यांचा देवकच लक्षात नाही, म्हणजे पाठी पुढे झालो येऊ घरात, त्याच्यामुळे रावला.
ह्यातलं एक काढलंय. हे बघ.
एकच ठेवलं.
असं काढलं का त्याचं बॉल तयार झालं.
हा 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 बारक्या खेळात.
हे बघ. हा, त्या खेळा.
त्याच्या खेळाची सिस्टीम सुद्धा ठेवलेली आहे मंडळी, बघा.
ह्याच्यावर मस्त खेळता. ह्या त्याका बांधून दिलंय ना मग अशी, ह्याच्यावर भारी खेळा होतो. आता गोंधळ काय झाला माहिती आहे? त्यांना जर भांड्यातला खाल्यानंतर बनी खाणं नाही, मग ता सगळा साईडिक करून बनीक दुसरा घालूचा लागतं. असं गोंधळ केलाय मी.
त्या दोघांचे वेगळे ह्या असत ना रे बनी.
आणि ह्या गाडी फक्त जाम येतात.
लवली खय पप्पानी येऊक नाही ते अजून.
हा, फोन केलाय मग अशी येते मला सांगले नाही.
पप्पानी येऊक नाही ते.
फोन लावू, खूप वेळ झाला ना.
एवढा टाइम झाला.
फोन लावते. शरू का गेलो? हे बघ, पेरू नको आता, पेरू टाकून दिल्यान, मिरची टाकल्यान, म्हणून तर ज्यूस केलंय.
झोपला. पेरूचा ज्यूस दिलाय का? बर.
म्हटलं आता पेरू करतलं काय आता. तर रामफळ घातलं ना परवा दिवशी, आता हाणूक सांगलं ते डाळिंबाचे दाणे त्या टरपरातले काढून काढून फेकले आणि ते पण नको आता.
हम्म. हम्म.
रामफळ व्हाय सगळा मागडा खाऊ आहे,
हम्म. पोपटाचं म्हणणं आमच्या असो विषय असा, त्याका एक गोष्ट आवडली का तीच गोष्ट खाऊक बघता, म्हणजे 4-5 दिवस कंटिन्यू, दुसरा काय खाना नाही असो विषय हा.
दुसरा खानाच नाही ते, मग काय पण घाला.
आता रामफळ घातले ना त्याका रामफळ होया.
तेव्हा पेरू काल आणले, काल मिळाक नाही बाजारात, सगळी भर शोधले नाही. तर पेरू आणल्यान, डाळिंब आणल्यान, दोन्ही खाना नाही. मिरची घातली ती पण टाकून दिली आणि खोबरा खाय ता पण फेकूक लागलो. वालीचे घर पण नको, कायच नको. आता म्हटलं काहीतरी बघा, शोधा आणि घेऊन या. इली गाडी
इनी
डेकचा आवाज येता,
नेक्स्ट आवाज येता.
ते हॉर्न मारलं.
गाडयेत नवीन टेप बसवून घेतलेली, पहिली आधी चेंज केल्यानी हा. ती विचारूया, माका नक्की माहित नाही किती रुपयाची टेप घेतलेली, पप्पांका विचारल्याशिवाय आता कळाचा नाही. पहिली माका वाटतं आमची 4007 नाही 5700 रुपयांची होती, आताची किती आहे ती विचारूया.
आठ आठ म्हणून खरा माहिती नाही, पण 8 म्हटले. डेक खूप असतात, गाणी जरा कमी ऐका घेतात त्याचे. पप्पाक ते डेक होय जास्त वाजाक.
ओ हो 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 हो, दिव्याताई कमिंग.
मी म्हणते टीव्ही लावून नाही की काय.
टीव्ही लावून ठेवलो तुझ्यासाठी. पप्पा पप्पा नवीन टेपचा आवाजाक कमेंट असत. टेप किती रुपये खर्च येलो?
8,500 रुपये.
8.5 सगळ्या सकट.
बसवणं बिसवणं सगळा.
पण ते म्युझिकचे ते पाठीमागचे स्पीकर होते ते त्याच्यात इले वेगळे काय?
बटर आणलंय मामा.
सगळं एकच 8,500 रुपये.
मग तसा नाही, जुने स्पीकर होते ते बदललंय मा.
ते मी सगळ्यात देऊन टाकलंय ना.
पहिले स्पीकर बिकर सगळ्यात.
हो.
ओके.
कुठलं काय खाता?
8.5.
बसवणं फिटिंग.
त्याची गाणी कशी बदलतात?
म्हणजे
आवाजाच्याच बटन दिसता टेपवर
सगळी वाटणार हय तर.
असं. टेप मिनिट बघूक नाही मंडई. दिव्या काय घेतलं एका जत्रेक? तितक्याच आमका
8,000ची.
खय तो दोकांमध्ये आमका हो ते एकाच देवक झालो.
कच्ची आणलाय, खातो ना कसो.
खंय गेलो बारको?
कोण? बायको घर शिरो घर.
ए काय काय बघता?
होय हा. सात तो तुमका घालता आता ते काय हवया.
दूध.
काय?
दूध होया.
ए
होय.
अरे बघ, त्या पिंजऱ्यावर लक्ष टाक.
आणलाय.
होय का, आपण कच्चे गावले.
ती बघ.
कच्ची हय.
काय आला?
पिके नाही.
खातलो तो पप्पा धरा ते घाला.
पेरू नको, पेरू फेकूक लागलो.
मागायचा घातलाय काय तर तसेच नगरे द्यायचे.
चल, काय का?
डाळिंबाचे दाणे काढून काढून टाकले ना.
जा खाली जा.
सुरुवातीक तर डाळिंब भोय झाला.
तो कासवा म्हणणे आपण बारक्या बोक्याक देऊया आमच्या झोपाक. <laughs> तो पळता तिकडे.
खंय गेलो तो? हो बाबा शिरू. ह्या घे.
खा खा खा. हा.
चावी काढले तरी स्पीकर चालू होता.
बटन लावलेलं वरती.
ते काय सेपरेट केलं मी चावीर नाही
ह्या घे. घे. धर. खा का खा.
टेप किती आहे? ए येती झाली.
म्हणजे पाठीमागे मोठी नाही हा यदीच हा. हा तेव्हाच.
ह्या घे. ह्यो भियाना नाही आता.
<laughs>
फक्त तो गाडी एकच भिया शकता.
Welcome to MC Music World. Bluetooth mode.
नाही, आता पळाक आधार नाही.
आता वळखलं त्यांनी, आता तुझी गाडी एक तो बियाणं नाही.
अरे पळाक आधार नाही त्याका.
ये हा ये ये
जा मालक बोलले जा.
ये धर
<laughs> ना आई भूक लागली काहीतरी
धर.
पोळी आहे.
पोळी कर.
पोळीकडे.
अरे अरे काय ना का
हम्म हम्म.
हा येतो.
का चल. आता दूध दूध आहे मग.
आमचे लाड केला. हा काय काय
चल
हो.
चल
एलर्जी हळूहळू कमी होता ही बघा म्हणजे हयसर हयसर.
होताला आता त्याका.
चल चल.
झाला मंडळी सगळ्या रेडी, आपण बाहेर घेऊन येलो. आणि आई थोडासा वेळ लागलो काडीपर्यंत. बाकी पप्पानी आणि बाबून तर बिस्किटच खाऊ चालू केले. दिव्या चायसोबत खाता होय ना.
हो.
दिव्याची फुला पडतली.
आणि इकडे बघा ही काय सुतरफेणी.
हम्म. सुतर पे.
सुतरपेंड. <laughs> सुतरफेणी मस्त टेस्ट. कोणाकोणाक आवडता कमेंट करून सांगा.
मस्त एकदम नरम ताजे.
आणि कोणी कोणी बऱ्याच टाइम नंतर बघितला तर पण कमेंट करून सांगा.
आळव्यान कडला.
अरे खाजा.
फेमस.
फेमस. सो आज मस्त पोळी आणि नाश्त्याक उसळ.
बरेच दिवसांनी आणले आणि एकदम मस्त फ्रेश कशी आहे, ताजी, कडक नाही.
ओके. यांची झाली चाय पिऊन आपण चालू करूया. आपली प्लेट रेडी आहे बघा अशा प्रकारे. येवा, मस्त एन्जॉय करूया.